नमस्कार, रेसिपी सफर चॅनलवर पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. ढाबा स्टाईल किंवा रेस्टॉरंट स्टाईल भाज्या सगळ्यांनाच खूप मोहात पाडत असतात, पण आपण रोज रोज ढाब्यावर जाऊ शकत नाही. पण ही चव जिभेवर रेंगाळणारी असते की जी पुन्हा पुन्हा खावीशी वाटते. आज आपण त्यापैकीच एक भाजी ट्राय करणार आहोत. आता त्यासाठी मी दोन कांदे आणि दोन टोमॅटो घेतलेले आहेत बारीक चिरून. याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. आणि इथं गरम पाण्यात काश्मिरी मिरच्या भिजत ठेवल्या होत्या तासभर, आलं लसूणसोबत त्याचीसुद्धा पेस्ट बनवायची आहे. कांदा टोमॅटो पेस्ट मी बनवून घेतलेली आहे आणि मिरची पेस्टसुद्धा तयार आहे. आता ही मिरची पेस्ट दह्यामध्ये मिक्स करायची आहे, कारण फोडणीत दही टाकल्यानंतर ते फुटू शकतं. तर त्यासाठी प्रिकॉशन म्हणून आपल्याला ही मिरची पेस्ट दह्यामध्ये फेटून घ्यायची आहे. आता फोडणीला सुरुवात करूया. एक शिट्टी देऊन छोट्या कुकरमध्ये हे बेबी पोटॅटोज मी उकडून घेतलेले आहेत आणि ते काटा चमच्याने असे प्रिक करून घ्यायचे आहेत, म्हणजे ते व्यवस्थित भाजले जातील. सोनेरी रंगावर हे बटाटे आपल्याला सहा ते सात मिनिटं चांगले फ्राय करून घ्यायचे आहेत. गॅस मिडियम ठेवायचा आहे, खूप घाईघाई करायची नाही आहे. व्यवस्थित वेळ देऊन आपल्याला बेबी पोटॅटोज फ्राय करून घ्यायचे आहेत. व्यवस्थित परतत राहायचं आहे. आता रंग यायला सुरुवात झालेली आहे. व्यवस्थित वेळ देऊन हे बेबी पोटॅटोज फ्राय करून घ्या. प्रिक केल्यामुळं ते आतून सुद्धा व्यवस्थित नीट तळले जातात. रेसिपी सफर चॅनेलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. आता त्याच तेलात मी फोडणी करायला घेतली आहे. जिरे आणि तमालपत्र टाकलेलं आहे आणि चमचाभर हिंग टाकूया. बटाटे तळल्यानंतर जर गरज वाटली तर चमचाभर तेल तुम्ही अजून टाकू शकताय. आता कांदा टोमॅटो पेस्ट टाकायची आहे आणि व्यवस्थित फ्राय करून घ्यायची आहे. बाकीचे मसाले टाकायला खूप घाईघाई करायची नाही. आधी ही पेस्ट पाच ते सात मिनिटाचा वेळ देऊन मीडियम गॅसवर चांगली भाजू द्यायची. तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. आता मसाल्यांचा ॲरोमासुद्धा येतोय. हळद आणि रजवाडी गरम मसाला टाकलेला आहे. त्यानंतर टाकायचे धणे पावडर आणि जिरे पावडर. हे मसाले तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त प्रमाणात टाकू शकताय. व्यवस्थित नीट परतले गेले की भाजी अत्यंत स्वादिष्ट बनते.
तयारीला थोडा वेळ लागला तरी खूप छान भाजी तयार होते. आता ही दह्यामध्ये फेटलेली काश्मिरी मिरची आणि आलं लसूण पेस्ट टाकून घ्यायची आहे आणि न थांबता हलवत राहायचं आहे, कारण दही फुटू शकतं. गॅस अतिशय मंद करायचा आहे, त्यामुळे दही अजिबात फुटत नाही. त्यानंतर ही आहे एक दोन चमचे खवा पावडर. खवा पावडर अवेलेबल नसेल तर तुम्ही ताजा खवा टाकू शकता, पण स्किप नका करू, कारण हेच तर मेन सिक्रेट आहे ढाबा स्टाईल भाज्यांचं. प्रत्येक गोष्ट टाकल्यानंतर ती चांगली परतून घेतली पाहिजे. आता दोन चमचे काश्मिरी मिरची पावडर आणि चवीप्रमाणे साखर आहे. साखर टाकणं गरजेचं आहे, कारण टेस्ट बॅलन्स करण्यासाठी साखर वापरली जाते. आता छान सुगंध येतोय ग्रेव्हीला, सिल्की आणि स्मूथ सुद्धा दिसतीये ग्रेव्ही. चवीप्रमाणे मीठ टाकायचंय. थोडंसं काळं मीठ सुद्धा तुम्ही चटपटीत टेस्टसाठी टाकू शकता. ही ग्रेव्ही बनवण्यासाठी मला अकरा ते बारा मिनिटं लागलेली आहेत. मीडियम गॅसवर व्यवस्थित वेळ देऊन ही ग्रेव्ही नीट भाजून घ्या. आता गरजेप्रमाणे गरम पाणी टाकायचंय. पाणी गरमच टाकायचंय, त्यामुळे कट चांगला येतो. आणि त्यानंतर एक दीड चमचा कसुरी मेथी हातावर चोळून टाकायची आहे, त्यामुळं ॲरोमा अतिशय छान येतो. आता हे फ्राय केलेले बेबी पोटॅटोज आपण मिक्स करणार आहोत. ग्रेव्हीमध्ये पोटॅटो नीट मिक्स करून घ्यायचे आहेत, म्हणजे ग्रेव्ही त्यात नीट परी आतपर्यंत मुरते. पाच ते सात मिनिटं झाकण न उघडता ही ग्रेव्ही बटाट्यांमध्ये नीट मुरू द्यायची आहे. मध्ये मध्ये झाकण अजिबात उघडू नका. व्यवस्थित वेळ देऊन ही भाजी बनवून घ्या. आता पाच ते सात मिनिटांनंतर आपण झाकण उघडून बघतोय. वाव, खूपच छान सुगंध येतोय, खूप छान. सगळी भाजी व्यवस्थित नीट मिक्स करून घ्यायची आहे. आता आपण सर्विंगसाठी बाउलमध्ये काढूया. अशाच नवनवीन आणि हटके रेसिपीजसाठी रेसिपी सफर चॅनेल नक्की फॉलो करत राहा. पुन्हा भेटूया पुढच्या भागात अशाच एका सुंदर आणि नवीन डिशसह. तोपर्यंत निरोप घेऊया. धन्यवाद.